श्री स्वामी समर्थ सर्वांना. बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, रामकृष्ण हरिमाऊली सर्वांना रामकृष्ण हरी. उद्या आषाढी एकादशी आहे आणि आषाढी एकादशीला विठ्ठू माऊली आणि विठ्ठल रखुमाईचा घरच्या घरी अभिषेक कसा करावा, षोडशोपचार पूजा कशी करावी. मागच्या व्हिडिओमध्ये मी बाळकृष्ण मूर्ती सर्वांच्याच घरी असते, तर श्रीहरी विष्णू बाळकृष्णाची जी मूर्ती आहे त्याचा अभिषेक कसा करावा मागच्या व्हिडिओमध्ये मी सविस्तर अभिषेक प्रत्यक्ष व्हिडिओवरून टाकला होता. आता ही मागच्या एकादशीला मी पूजा केली होती. दर एकादशीला मी पूजा अशीच करते. तर हे हे हा व्हिडिओ पाहत पाहत तुम्ही मी ए उद्याच्या आषाढी एकादशीबद्दल तुम्हाला मोजके महत्त्वाची माहिती देणार आहे, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ पहा. उद्या आषाढी एकादशी आहे आणि उद्यापासून चातुर्मासला सुद्धा सुरुवात होणार आहे. चातुर्मास म्हणजे काय? श्रीहरी विष्णू चार महिने झोपी जातात, म्हणजे देवशयनी एकादशी म्हणजे देव झोपी गेल्याचं असं शास्त्र सांगतं. दुसरी गोष्ट, या चातुर्मासामध्ये काय करावे, कोणते नियम पाळावे आणि देवशयनी एकादशी कशी साजरी करावी, तर ही बऱ्याच लोकांना माहितीसुद्धा आहे आणि बऱ्याच लोकांना माहिती पण नाही. आता या व्हिडिओमध्ये मी श्रीहरी विष्णू म्हणजे व्यंकटेशाची पूजा, माता लक्ष्मीची पूजा आणि विठ्ठल रखुमाईचा अभिषेक, इथं मी पूजा मांडणी तुम्हाला दिसत असेल तर इथं पूजा मांडणी केलेली आहे. तर उद्या श्रीहरी विष्णूचा अभिषेक घरच्या घरी षोडशोपचार पूजा कशी करावी ते पण पहा. आणि तुम्हाला चातुर्मासामध्ये आपल्या जीवनामध्ये दैनंदिन जीवनासाठी आपण चोवीस तास आपल्या परिवारासाठी झटत असतो, स्वतःसाठी कधी कधी काही कुठलीही महिला स्वतःसाठी करत नाही. आता इथं विठ्ठलाचा मी अभिषेक करणं शंखाने सुरू केलेलं आहे. कच्च्या दुधाने अभिषेक करते. एक छोटूशी क आपले एक तामण घेतलेलं आहे, तुम्ही स्टीलचं तांब्याचं कोणतंही घेऊ शकता. शक्यतो सुरुवात कशी करावी तर उद्या सकाळी आषाढी एकादशीला न विसरता ब्रह्ममुहूर्तावर तीनशे पासष्ट दिवसातून एक दिवस तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठावे. ब्रह्ममुहूर्त म्हणजे काय, कधीच कधीपासून सुरुवात होते ते साडेतीन ते साडेपाचच्या दरम्यान तुम्ही उठून सकाळी उठावं. दुसरी गोष्ट, चंद्रभागेला बरेच लोक आता पंढरपुरामध्ये लाखो करोडो लोकांची गर्दी झालेली आहे वारकऱ्यांची, तर आपण तिथे जाऊन चंद्रभागेला जाऊन स्नान करू शकत नाही. चंद्रभागेला स्नान केल्याने काय होतं, बरेच लोक म्हणतात की आपले पाप केलेले नष्ट होतात, आपल्या आतमध्ये काही आरोग्यामध्ये काही आपल्या शरीरामध्ये रोग असेल रोगराई असेल तर ती नष्ट होते. तर हे बघा, असं काही नसतं. आपलं मन स्वच्छ असेल तर आपलं शरीरसुद्धा स्वच्छ होतं. गंगेवर पंढरपुरावर चंद्रभागेला स्नान करून विठ्ठलाचं दर्शन घेणं हे खूप शुभ आहे आणि चांगलं आहे. जर तुम्ही विठ्ठलाच्या पंढरपुराला उद्या नाही जाऊ शकत आणि चंद्रभागेचं स्नान नाही करू शकत, तर घरच्या घरी उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये काय टाकावं. आता मी काय केलेलं आहे, इथं अभिषेक चालू आहे. अभिषेक करता करता मी आंघोळीच्या पाण्यामध्ये काय करावं, इथं न विसरता तुमच्या घरामध्ये विठ्ठल रखुमाई असेल तर विठ्ठल रखुमाईची मी आता जशी पूजा केलेली आहे तर तुम्ही हळदीच्या पाण्याने विठ्ठलाला तुम्ही लेप लावू शकता, हळदीच्या पाण्याने अभिषेक करू शकता, विष्णू सहस्त्रनाम एक वेळेस म्हणू शकता. दुसरी गोष्ट, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा जप दिवसभर तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. एकादशी म्हणजे काय, एकादशी आणि दुप्पट खाशी असं बिलकुल नाही करायचं, कारण एकादशीच्या दिवशी आपली तहान, भूक, आपलं जे दैनंदिन रोजचं जीवन आहे ते आपण सर्व विसरून विठ्ठलाच्या नामस्मरणामध्ये आणि त्याच्या याच्यामध्ये मग्न झालं पाहिजेत, म्हणून एकादशीचा उपवास करत असतात. तुम्ही नाना प्रकार आता यूट्यूब चॅनलवर हजारो व्हिडिओ टाकले असतील की उपवासाच्या दिवशी हा पदार्थ करावा, तो पदार्थ कसा करावा, तर प्रत्येकाला एक आपले एक कला आहे तर ती दाखवण्याचा प्रयत्न केला. त्यांनी असं नाही सांगितलं की तुम्ही खाच म्हणून, पण आपल्या पद्धतीनं आपलं शरीर जर साथ देत असेल तर तुम्ही सात्विक साथ देत असेल तर तुम्ही एकादशीचा दिवस उपवास असा करावा की त्या दिवशी निराहार फळ खाऊन दूधसुद्धा तुम्ही पिऊ शकता आणि फळ खाऊनसुद्धा एकादशीचा उपवास तुम्ही करू शकता. शक्यतो एकादशीच्या दिवशी बिलकुल भगर खायची नसते, भात खायचा नसतो आणि भगरीपासून हजार पदार्थ बनवलेले यूट्यूब चॅनलवर टाकलेले आहेत रेसिपी, तर आपण ते बघूनसुद्धा करू शकतो. मी यूट्यूबमध्ये आपल्या चॅनलवर टाकलेलं आहे. एकादशीच्या दिवशी बारा महिन्यामध्ये चोवीस एकादशी येतात. तर एकादशीच्या दिवशी भगर का खात नाही तो स्पेशल मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही खा आपल्या चॅनलवर जाऊन बघू शकता. एकादशीच्या दिवशी तुम्ही भगर चुकूनही खाऊ नये, त्याची खूप मोठी एक कथा आहे असं शास्त्रामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. भगर का खाऊ नये म्हणून राईस याचा भगरीचा भात किंवा भगरीच्यापासून बद बनलेले पदार्थ खायचे नाही. आता राहिला उपवासाचा आहे तर तुम्ही फळ दूध खाऊ शकता. श्रीहरी विष्णू रखुमाईची तुम्ही षोडशोपचार अशी पूजा करा. एकशे आठ तुळशीचे पानं विठ्ठलाच्या चरणी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणून चरणी तुम्ही एक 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 पान समर्पित करा. दुसरी गोष्ट, केळीचा, आंब्याचा, पिवळ्या रंगाचा कुठलाही एक पदार्थ उपवासाला चालणारा श्रीहरी विष्णूला प्रिय असणारा असणारा तुम्ही नैवेद्य अर्पण करा. श्री व्यंकटेश्वर स्तोत्राचं एक वेळेस किंवा अकरा वेळेस, पाच वेळेस, जसं तुम्हाला वेळ भेटेल तसा तुम्ही ते पठण करा. पुढची गोष्ट, सुरुवात कशी करावी तर सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठावे, पिवळ्या रंगाचे वस्त्र स्वतः परिधान करावे, सूर्याला अर्घ द्यावे. सर्वात पहिले आपलं अंगण थोडं स्वच्छ करावं, चौकटीला लेपन लावावं, त्याच्यानंतर लक्ष्मीची पावले असतील तर लक्ष्मीच्या पावलाची पूजा करावी, त्याच्यानंतर छोटीशी रांगोळी काढायची, मेन दरवाजाची, मुख्य दरवाजाची आणि चौकटी उंबरठ्याची आपल्या पूजा करावी.
मग तुळशी मातेला तुपाचा दिवा प्रज्वलित करून तुळशी मातेच्या समोर रांगोळी काढून तुळशी मातेला जल अर्पण करून धूप दीप ओवाळून तुळशी मातेची हळदी कुंकू अक्षदा लावून अकरा प्रदक्षिणा, एकवीस प्रदक्षिणा, एकावन्न प्रदक्षिणा माता लक्ष्मीला तुळशी मातेला अशा प्रदक्षिणा घालाव्या. पूजा करावी तुळशी मातेची, माता तुळशी मातेचा आशीर्वाद घ्यावा आणि त्याच्यानंतर आपल्या इष्टदेवतांची, कुलदेवताची, ग्रामदेवताची पूजा करावी. आणि इथं श विठ्ठल रखुमाईची मी जशी पूजा केलेली आहे, तुळशीची माळ, तुळशीच्या पानांचा हार बनवलेला आहे घरच्या घरी आणि श्रीहरी विष्णूला म्हणजे विठ्ठलाला पिवळे वस्त्र मी परिधान केलेले आहेत आणि विठ्ठल रखुमाईला केसरी रंगाचे केलेले आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे मी विठ्ठल रखुमाईला वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहेत. आता चातुर्मासाची पण सुरुवात उद्यापासूनच होते. आता महत्त्वाची सूचना म्हणजे ही महा आषाढी एकादशीची पूजा तुम्हाला दाखवलेली आहे आणि आषाढी एकादशीची सुरुवात कशी करावी. आता आंघोळीच्या पाण्यामध्ये गोष्ट राहून गेली बोलता बोलता. आंघोळीच्या पाण्यामध्ये चंद्रभागेचं स्नान तुम्हाला करायचं असेल घरच्या घरी तर आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला आपल्या घरामध्ये गंगाजल असेल तर गंगाजल टाका, गंगाजल नसेल तर तुम्ही आज पूजेच्या दुकानामध्ये जाऊन आजच्या आज जाऊन तुम्ही आणू शकता. आपल्या अंगा आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये दुसरी गोष्ट, आपलं शरीर स्वच्छ असावं, आपलं मन स्वच्छ असावं, आपल्या मनामध्ये वाईट विचार नाही येऊ, त्यासाठी गाईचं गोमित्राचा एक थेंब आपल्या पाण्यामध्ये टाका. दुसरी गोष्ट, तुम्हाला केसांवरून जर पाणी घ्यायचं असेल, केस धुवायचे असतील महिलांना तर आंघोळीच्या पाण्यामध्ये हळदी टाका. दुसरी गोष्ट, आपल्या घरामध्ये जर काही साडेसाती कटकट होत असेल, शांतता हो नसेल तर गाईचं तूप आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं टाका. या चार पदार्था या चार पदार्थापैकी कोणती पण एक वस्तू, एक पदार्थ तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून जर तुम्ही स्नान केलं तर तुम्हाला काय फरक पडते तुम्ही स्वतः अनुभव घ्या. तर असं स्नान करताना ह्या चारपैकी एक तरी एक वस्तू तुम्ही टाकू शकता. मग अशी एकादशीची सुरुवात करायची. आता चातुर्मासामध्ये बरेच लोक वेगवेगळे नवीन नियम करतात, दरवर्षी वेगवेगळे नियम करतात. आता नियम काय करावे तर बऱ्याच महिला काय करतात, तर उद्या चातुर्मासाच्या दिवसापासून सुरुवात आपल्या उंबरठ्याची नित्यनियमाने उंबरठा रोज सकाळी उठल्यानंतर थोडंसं गोमित्र, गंगाजल आणि स्वच्छ पाणी स्वच्छ पाणी, हळदी आणि त्याच्यामध्ये थोडंसं चंदन टाकायचं, केसरी रंगाचं चंदन टाकायचं, हे सर्व मिश्रित करायचं आणि आपला जो उंबरठा, आपली जे चौकट आहे त्या चौकटीला छानपैकी असं लेपन करायचं आणि त्या लेपन केल्यानंतर दोन्ही साईडला स्वास्तिक काढायची आणि दोन्ही साईडला लक्ष्मीची पावलं चिटक चिटकवलेली असणार तर त्या पावलाची पूजा करायची किंवा रांगोळीनी दोन्ही साईडला माता लक्ष्मीची पावले काढायची आणि त्या पावलांची पूजा करायची. अशी सकाळची सुरुवात करायची एकादशीच्या दिवशी. आणि तुम्ही चातुर्मासमध्ये सुद्धा रोज उंबरठ्याची पूजा अशा पद्धतीने करू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे रोज तुळशीला तुपाचा दिवा सकाळ आणि संध्याकाळ प्रज्वलित करू शकता. तिसरा नियम हा करू शकता की रोज तुम्ही नित्यनियम विष्णू सहस्त्रनाम करू शकता. रोज नित्यनियमाने एक वेळ संध्याकाळ किंवा संध्याकाळ. चौथा नियम हा करू शकता तुम्ही की रोज ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा जप करून श्रीहरी विष्णूला रोज तुम्ही तुळशी तुळशीचे पानं अर्पण करू शकता. पाचवा नियम हा करू शकता, तुळशीचे पानं तुम्हाला नाहीच जमले, भेटले नाही तर अख्खा तांदूळ घ्यायचा, एकशे आठ तांदूळ घ्यायचे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा एक नित्य नियम करायचा आणि रोज एकशे आठ ता तुळस मानून अक्षदा तुम्ही अर्पण करू शकता. पुढचा नियम हा आहे की रोज तुम्ही आपल्या घरामधल्या सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन चार महिने एक टाईमच तुम्ही उपवास म्हणजे एक टाईमच तुम्ही जेवण करू शकता. चार महिन्याचा उपवाससुद्धा तुमचं शरीर तुम्हाला साथ देत असेल तर हा नियमसुद्धा करू शकता. तर मग ही जी माहिती आहे तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली आषाढी एकादशीच्या निमित्ताने आणि चातुर्मासाची सुरुवात कशी करावी, चातुर्मासामध्ये कोणते नियम करावे, चातुर्मासामध्ये जेवढ्या सेवा होतील तेवढ्या सेवा तुम्हाला जे जमल ती एक सेवा तुम्ही नक्कीच एक नियम पती पत्नीनी जोड्यानी सोबत करावा. आपल्या जीवनामध्ये आपल्याला जे हवं आहे, आपल्या मनासारखं काय पाहिजे तेच घडण्यासाठी आपण जर नित्य नियमाने आपले आराध्य, आपले जे देवता आहे, आपलं ग्रामदेवता आहे, आपलं कुलदेवता आहे, आपले जे श्रीहरी विष्णू आहे, जे काय तुम्ही ज्या देवाला मानता त्याचा एक नित्य नियमाने रो दररोज तुम्ही एक नियम केला चार महिन्यामध्ये चातुर्मासामध्ये नित्यनियमाने जर तुम्ही ते चार महिन्याचं सविस्तर केलं आणि कंप्लीट केलं तर तुम्हाला चार महिन्याच्या आत जे मागाल ते मिळत असतं. जी तुमच्या मनामध्ये इच्छा दडलेली आहे ती शंभर टक्के पूर्ण होत असते. तर अशा प्रकारे चातुर्मासाची सुरुवात करा. आषाढी एकादशीची पण पूजा करा. माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.